लाडकी बहीण योजना काढी सरकार निधी टेका.
देने वाला जब भी देता देता छप्पड़ फाड़ के, देने वाला जब भी देता देता. ए पूजा, मी स्टँड वरती चाललोय.
हा,
काय मध्ये मांजरावने गोठ मारती या स्टँड वरचा.
झाडून काढू का नको?
काढ की तिकडे रस्ता झाड की गावातला, इथं काय झाडते तिन्ही वेळा?
रस्ता कशाला वाटा झाडती रस्त्याला?
रोज सकाळ उठलं की आपलाच वाटा झाडते, शेजाऱ्याचा कावा भाव झाडत जा की.
शेजाऱ्यांचा कशाला झाडू वाटा? मी कुठे चाललाय?
बरं का बस तोंडाला कुलूप लाव तुझ्या. कुठं चाललाय म्हणजे? मी स्टँडवर चाललोय, बहीण आली माझी, तिला घेऊन येतो जरा, चार आठ दिवस इथंच ठेवतो जरा तिला.
बहीण कशाला आता यायची?
कशाला म्हणजे तुला माहित नाही का? अगं ती लाडकी योजना चालू झाली ना, लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये चालू झाले तिला, तिला घेऊन येतो.
काय? हा हा,
तिची पेन्शन झाली की पंधराशे रुपये घ्यायचं, कळ तिची सेवा करायची. हा
मी का करू? जी सेवा करायची तुम्हीच करा, मी नाही करणार सेवा.
पंधराशे रुपये चालू झाले तिला.
मला पण झालं, विसरू नका.
काय माझी लाडकी बहीण आली या. आणि हे बघ, तिला सासरवास अजाबात करायचा नाही, चांगलं पुढं पुढं करायचं, जिबाळ्या साठाच्या त्या पुढं, पण तिला अजाबात कुठल्या गोष्टीचा त्रास करून द्यायचा नाही, कळलं का? हा
जावा जावा, नाहीतर सोमा भाऊजी येते आणि कावळ्याने उचलून नेते.
अग होय अग, मी तरी विसरलोच होतो, तो पण डुमका टपून बसला असेल पैशावर म्हणून. मी जातोच त्याच्या आधी आणि ताईला घेऊन येतो. तू स्वागताची तयारी करून ठेव आणि असं नजर बिजर उतरवायला काहीतरी काळा कागद बिगुद आण जरा. आव हा हा
हा हा हा, इथं बस स्टँड वर आली या. हा हाय हाय ये.
बर हे बघ, जेवढी तुला सेवा करता येईल ना माझ्या बहिणीची तेवढी करायची, तोंडा पडूस तर काय.
ओ सेवा फक्त तुम्ही करायची, मी फक्त वरनं गोड गोड बोलणार, कारण मला पण दीड हजार महिना चालू आहे, हे विसरू नका तुम्ही. हा हा जा जावा घेऊन या, नाहीतर ते पांडू भाऊजी तुमच्या आधीच घेऊन येत्या.
हा ठीक आहे, मी जातो मग. त्याच्यामुळं तर मी काय करतोय ना, नाही तर ती पांड्या माझ्या आधी यायचा आणि कानात तिच्या मुतून तिला घेऊन जायचा.
दोन्ही भाऊ आज माझी एवढी काळजी का करतात? सोमाचा झाला की पांडूचा फोन येतो या, ताय उन्हात थांबू नको, ताय रिक्षाने कशाला आली, ताय उलट्या झाल्या का, काय झालं ह्यांना आज? कधी नीट विचारत सुद्धा नाही. रिक्षाने जायची पाळी यायची आधी, रिक्षाने आली का काय काय. अयो तात्या तर गाडीच घेऊन आलाय.
अग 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 माझी बहीण अजून कशी येईना म्हणून मी तुला डायरेक्ट न्यायला आलो. तुला काय ताप त्रास काय ताई? अगं तू चक्क इष्टीने आली. अगं तुला काय वाट, एक फोन फिरवायचा असतो ना मला, डायरेक्ट गाडी घेऊन आलो असतो तुला न्यायला.
कशाला तुला ताप?
अगं ताप तो माझ्या जिंदगीवर ताप कसला? गाडी कशाला पेटवायला आणली का म्या? हा कशाला तुझ्यासाठी गाडी ना? मग माझ्या बहिणीचं पाय दुखायला राहिलं, किती किती वेळ झालं उभा राहिली. अगं बहीण ही भावासाठी लक्ष्मी असते, तुला कळतं का? गाडी कशाला जपण्याला आणली का? हा गाडी तुझ्यासाठीच आहे. <laughs> काय चक्कर बिक्कर नाही आली आता? नाही
थोडी चक्कर आल्यावर होती.
चक्कर तुला चक्कर चक्कर आले? अगं थांब, आत्ता डॉक्टरला फोन करून सांगतो. हा, जाग्यावर ऍडमिट करायला सांगतो, टेन्शन घेऊ नको. शिंदे डॉक्टर, माझ्या बहिणीला जर काय झालं ना उभ्याने अख्खं गाव पेटून दे.
अरे हाय हाय फोन.
हा तू इथंच आहे? सॉरी सॉरी, जास्त झाल्यावर घेऊन येतो दवाखाना. आहे का घरी? नाही, हा तुमची बायको गेली होय. हा ठेवा, आहे ते आईला सांग. हा बरं ठीक आहे, असू दे. एक काम कर, पटक्यास गाडीत बस, कोणतरी बघायच्या आधी. हा हा लय डोमकावळे असतात. बस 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 बस.
अरे थांब, ते सोमाचा पण फोन येत होता.
हा अगं कशाला त्याच्याकडे स्वामान भीमा करते? पांडू असल्यावरती स्वामा कशाला लागतोय तुला? एक भाव त्यातच आपण दोघं खाव. आईला बरं झालं गाड्यात तेवढं पंधराशे रुपये दुधाचं बिल होतंय, लाईट बिल भरणं होतंय. ताई तुला जाताना काय खायला घेऊ? हा
हा आयला तरी वाटलंच होतं माझ्या अगोदर ते पांडे येणार आणि ताईला घेऊन जाणार. आता कुठे गेला असन, किती वेळ झालं नेलं काय माहित. मलाच यायला उशीर झाला. काय पण करून मला त्याला अडवला पाहिजे. मधल्या रस्त्याने जातो आणि ताईला अडवतो आणि गाडीवर टाकून घरी घेऊन जातो. त्याला काय पण करून गेलंच पाहिजे.
ladki bahin yojana काढी सरकार निधी नाटेका.
बाई कधी यायची काय माहिती ह्यांची लाडकी बहीण. किती वेळ झाले स्वागताची तयारी करून ठेवली, कधी ते कुणास ठाऊक लाडकी यांची बहीण.
बाई किती वेळ झाला मी स्वागताची तयारी करून बसली, कधी यायचं ह्यांच्या लाडक्या बहिणीला घेऊन?
अरे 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 ताई तर इकडं कुठं? थांब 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 त्याच्या
आलास का का लका लका, ती काळ मांजर आडवं गेलेले एक वेळ चाललं असतं, पण तू सदा ना कदा कसा आडवा जातो रे?
थांब. अगं ताय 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 अग कुठं? अर
हा
ए अरे अरे तर म्हणायचं माझ्या बहिणीला कुठं किडनॅप फिडनॅप करून चालव.
काय
ताय उतर उतर
ए तुझी एकट्याची बहीण नाही, माझी बहीण आहे. किडनॅप म्हणजे कुठं घरी चालवलंय?
घरी.
हा
अगं अगं चल तू.
अरे बावडे, तू तुझं काम सोडून कस काय आला?
काम त्याच्या आईला सगळ्या बहिणीपेक्षा लय काम महत्वाचं आहे मला. तू चल, तुला घ्यायला मी आलो.
अग ह्याला काय काम नाही, रिकाम टेकडे कुठं काम असतं ह्याला?
ए अगं प्रियंका वाट बघत बसली, मी सकाळ स्टँडवर वाट बघत बसलो, तू ह्याच्या गाडीत आली. चल माझ्या बरोबर आहे.
हे दोन महिना झालं बहिणीला विचारलं तुझ्या बायकोनी कधी होय रक्क एवढ्याची काय?
ए प्रियंका काय रडती ती, गंगा यमुना तिची वाती तिथं येऊन बघ म्हणजे कळण.
हा
ताईसाठी दुखणं घेतलं तिने, दुखणं माझ्या बहिणीसाठी.
प्रियंका रडते. अगं काय तुला सांग, कुठे गेली काय तुला सांगतो. अगं पूजा तीन महिने झालं रडते बहिणी एकदा.
तीन महिना. ए ए, योजना चालू झालेलं पंधरा दिवस झालं आणि तुझी तीन महिने काय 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 नाही ते दुसरं आहे.
कशी हा संडासाची योजना चालू होऊन तीन महिने हप्ता आला नाही.
हा तू तू चल चल ताई पहिले तू लोकाड लोकाड तू लोकाड ताई तू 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 माझ्या संग प्रियंका वाट बघते.
ए ए सर तिकडे गाडीला हात लाव, गाडीला हात लाव तू सर बाबा. बरं आडवा आला. ए सर तिकडे वाट बघते पूजा, वाट बघते ताय, तू आज बस आज बस.
अगं ताई मी गाडी घेऊन तुझ्या संग आलो सकाळ. ए, ए, ए,
ए मांजरा हो तिकडे काळ्या बुवाख्या.
ज्या आईला सकाळ मग शेवटी ही गाडी घेऊन ताईला घेऊन गेलाच की.
काय तुला
हा मला काय पण करून गाडी थांबवली पाहिजे.
अगं ते मोठ्या दिलं का पैसे?
जवळ ताईला घेऊन जात नाही घरी, असा रिकामा जात नाही मी. ह्याला घेऊन ताईला घेऊनच घरी जाणार मी. हा नाहीतर
लई खुश झाली या माझी बहीण, दर महिन्याला पंधराशे येत राहीन. बहीण बँकेमध्ये गेली, पंधराशेची रक्कम आली, बहीण माझी खुश झाली काय हो? ए?
बाई ताई आल्या वाटतं आता.
अग अग ताय ताय हे अग माझं पिल्लू ग, आत्याच्या स्वागतासाठी बघितलं का पोरीला किती काळजी आहे. बघू बघू पर्स बघू, असं तरस नको. ए पूजा, अगं फुलं बिलं सरबत का की?
हा हा करते करते.
घरात तरी चल की.
अगं घरात यायची की घरातच यायचंय, कुठं जायचंय? ए फुलं फेक की जरा. हा आणि माड्या उदळ्यावाने फेकू नको, जरा खाली टाक पाया खाली.
आ, फेकलेत की.
हा चल ये ये ये. गाणं म्हणू का गाणं? तरी बेंड लावायचं राहिलं.
अरे तात्या, पण गेल्या महिन्यात मी आलते तेव्हा तर कोण सुद्धा बोललं नाही.
हा अगे झालं गेलं गंगेला मिळालं, तू कशाला मागचं उकरून काढते? आता बघ आता कसली जंगी तयारी केली, कशी काय मस्त ह्याची फुलं का नाही झेंडूची. हा गाणं म्हणतोय का? बहारो फूल, अगं टाक की फुलं, तोंडच बघते. बहारो फूल बरसाओ मेरा दीड हजार मेरा महबूब मेरा बहन घरी आया है.
ताई साहेबीन तुमचं स्वागत आहे. अगं माझ्या लाडक्या नंदला कोणाची नजर नको लागाय.
चल घरात सरबत कर.
अ ताई चला सरबत करते.
हा उड्या चल, आता तुला नवा ड्रेस घेतो.
ताईला घेतल्याशिवाय जातोय मी ताई. हा लगाच बहिणीचे जाम तयारी केलेली दिसते ह्याने. लका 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 फुलन गुलाबन याजाने काढलं काय रे बाबा ह्याने. हा दीड हजारासाठी एवढं ग्रामसेवक निवडून आले आणि केली तयारी. हा कुठे लपवली काय की? हा
घरात कोण नाही जावं पडल्या घरी.
हा पुल्या ए तुला काय मी काय भिकारी दिसलो काय? माझ्या लाडक्या बहिणीला घ्यायला आलोय मी.
अहो बहिणीसाठी का होईना आलाय का नाही भिकाऱ्यागत.
ए, माझ्या बहिणीला घेतल्याशिवाय मी जात नसतोय. मग लावून दे लवकर, मी घ्यायला आलोय तिला. हा आयला शेवटी ताईला न घेताच आलो. काय म्हणून माझी बायको र बाबा. होय लका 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 लका, माझ्या बायकोनी तर जाम तयारी केली की र. बिचारी झोपली र झोपली ताईची वाट बघून. काय स्वाम्या बिगर ह्याचा चाला र तू. बिचारी सोन्यासारखी माझी बायको कशी तयारी केली म्हणायची. हा प्रियंका, अय प्रियंका, हा हा
अयो ताई तुम्ही आला वे? किती वेळ झाला तुमची वाट बघते आतुरतेने. लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला का तुम्ही? दीड हजार रुपये आला का ताई? काय चुकलं का ताई?
दातीच की.
अयो तुम्ही वे तुम्ही?
अगं तू एवढी बाबाळली का तू दीड हजारासाठी?
अहो तर ताई कुठे ताई?
तुला बायातला आणि गाड्यातला फरक कळा नाही का रे बाबा? तू डायरेक्ट माझ्या अंगावर फुलं टाकली की ताई म्हणून. ती पांड्या आला की आडव काळ्या मांजरासारखी गेला ताईला घेऊन. हा आता काय करायचं?
चला आधी ताईंना घेऊन येऊ आपण.
हा हा हा,
बघा मी कशी सेवा करते. इकडला तांब्या तिकडं पण करून देणार नाही ताईंना.
अग तू तर तेवढी सेवा करशील. ही लाडकी बहीण योजना आली, ताईच्या दीड हजारासाठी मी ताईच्या डोक्यातला वाळ पण काढीन, ताईच्या वाटणीची कपडे धुणं भांडी करीन. हा हा हा,
अहो ती राहू द्या, माझ्या वाटण्याची घरात धुणं भांडी पण आहेत.
अगं पण ती बहिणीच्या दीड हजारासाठी म्हणतोय मी, तिच्या प्रेमापोटी.
अहो मला पण दीड हजार रुपये महिना चालू आहे, हे विसरू नका लाडक्या बहिणीच्या नादात.
आईला ती विसरलंच होतं. बर बर चल चल, पण कोणाला सांगू नको. काढ भांडून धुणं, चल बरं.
घरातली भांडी धुवून घ्या आधी.
चल चल चल.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. पंधराशे आले भाऊ. मग फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. माझी लाडाची बहीण सातशे तिच्याकडून घेईन, दादू दाजीला पाहिजे चला.
अगं दूध सांडलं. हे बघताय, मला माहिती तुला लय गोड दूध लागतं म्हणून पावशेर दुधात अर्धा किलो साखर मिसळी.
होय रे तात्या, याच्या आधी मी येत होती तेव्हा तुम्ही डोकून पण बघत नव्हतात.
काय ग? हा,
हा, आणि जायची त्या टायमाला जाऊ का र म्हणलं तर नुसतं असं करायचं, बाहेर पण येत नव्हतात. आता काय इतकी काळजी?
अग योजना पोचली घरोघरी, लाडकी बहीण माझ्या दारी दीड हजार.
हा
अग ए अगं तुला लाजबीज आहे का? सहा सहा पिशव्या पिली की वटकी ताईसाठी दूध कशाला हातात ठेवलंय भिकार चोट? हा हा ठेवते दूध बाजूला, पाय चोप चल.
नाही नाही नाही, राहू दे, राहू दे.
हा <laughs> आणि हे घे, ती दीड हजार रुपयासाठी एवढी बाबाळली का? होय अगं दीड हजार रुपयाचा पंखा घेतला या.
हा काय
हा पंखा चालू कर की, तिला उकाड्यात मारती का? ते फॉर्म चुकला नाही ना कुठं भरायला? तारीख डिक्लेअर झाली का नाही? अगं असंच विचार.
तुला काय करायचंय?
कसं आजकाल चोर चुकटा असतात ना, कोणी तुझ्या डोळ्यात ठेवून पैशावरती काढून द्यायला बरं असतं. भाऊ मी कशा शेवटी भाऊ आहे ना तुझ्या पाठीशी खंबीर उभा राहायला. ए तू काय बघती पाय चोपके? हा बर, तू आराम करता आहे.
ठीक आहे.
हे घे, मी हिच्याकडनं दोन्ही भांडे घासून घेतो तुझ्या वाटणीच्या. <laughs> घे उशाला घे, पसर इथंच. आ खाली झोपा. मला वाटलं पालीसारखे बेताडाचे पास. बस बस सर खाली झोपताय तू, तू झोपा. हा राहिलेलं दूध फ्रीज मध्ये ठेवतो. हा अगं माझी लाडकी बहीण. हा हा चल.
अच्छा आईला सका ही योजना नसती चालू झाली तरी परवडलं असतं. बायांचे समजे काम गाड्याला करायला लागतात. गाड्या कसले राबून घेती. दीडच हजार महिना चालू झालाय, पण भांडी घासून घेती, धुणं धुवून घेती, हा हातपाय पण चोळून घेतलं रात्री. हा आईला ही एक चुक झाली. किती धुवून घेतलंय बघितलं का? झालं आता हे राहू दे असंच. भांडी कुठे ती? होय ग प्रियंका, भांडी आण बाबा, चल लवकर.
आता बहिणीला डिस्टर्ब मारू नको. गा झोपली ती, गाड झोपली मस्त पैकी फॅनच्या हवेला, काय का?
हा, फॅनच्या हवेखाली झोपली. लय बहिणीच्या पुढं पुढं करत होता.
मग
मी भांडी घासू वय, मी धुणं धुवय. विसरू नका, दीड हजार महिना मला पण चालू आहे.
हा हा ते कुत्र पिसाळ्यासारखं
हा काय हा जावा तेवढं धुणं भांडी करा.
जातो तेवढा दरवाजाला, इज्जतीचा प्रश्न आहे अगं.
हा घेते जावा.
तुझ्या आईला तर धुणं भांडी सगळं घासून चंबरट माझ.
बँकेत घेऊन जायच्या तयारीत दिसतात ही दोघं ताईला.
आली दोन कुत्री टाळवरच लोणी खायला.
काय? आपण जायचंच नाही, दारातच बसून राहू आपण.
बघ की आता, चल की तू. ताई ह्याच खोली झोपली या. त्या घरात पूजा गेली म्हणजे ह्या घरात ताई असं. माग सर मी बघतो. अयो ताई हाय, ताई हाय हाय, झोपली झोपली, आराम करते या.
होय हो, उठवता का हो तुम्ही?
हा ए तात्रीच की दूध देणारी गाय आणि अंड देणारी कोंबडी कधी कापून खायची नसती. ताईला आराम करू दे. झोपमोड केली तर पिसळण. हा लगेच पार्टी बदलन. चल ताई उठोस तर आपण तिथं बसू. बाहेर आली की डायरेक्ट घेऊनच जाऊ. चल गोड बोलायचं, सेवा करायची ताईची. कशी आराम बघितलं, कशी सेवा केली तिची. हा बस बस, कधी उठायचे काय माहित आता.
एवढ्या अगं कदाचित बापाऐवजी मी तुझी आई असतो तर कदाचित मला दीड हजार रुपये महिना चालू झाला असता ना, असं तुला रोज आईस्क्रीम खायला घातलं असतं. थोडं चार मला बाबा. आ आ आ आ आ गोल लागतंय, गोल लागतंय. Thank you thank you, धन्यवाद. हा आता मी गाणं म्हणतो. हा फेडी बायकोचे डोहाळे, झाला नौकर हा पांडू, नाही भांडी घासली तर बायको तुझी आई डोक्यात घालील दांडू आली रे.
एवढा धुना धुवा.
किती अत्याचार करशील माझ्यावर. दीड हजार महिना चालू झाला म्हणजे काय दीड लाख पगार झाल्यासारखं तो माझ्या अत्याचार करायला लागली. बर
आवरा आवरा घासा तेवढी भांडी पण लवकर.
ती पोरीनं शिकली उचल तिला.
धुवा तेवढी आता तुम्ही. ती दोन कुत्री येऊन बसलेत बघा तुमच्या बहिणीची वाट बघत.
असं आहे का? ध्यान ठेव त्यांच्यावरती. आलोच दोन दोन.
या.
कधी ताय उठायची काय की असला कसला आराम करते काय माहित.
इथं इथं खांजवतोय लय.
होय बाया थांब, काय ही लका लाडकी बहीण योजना येऊन माझ्या मुळावरच बसली. हा गड्याचा आकार बदलला, गड्याची बायच करून टाकलंय मला. रात्री पण बुकी तोंडावर घातलेले अजून दुखतंय की ग.
मग कशाला चपाती करपवली तुम्ही?
आता मला माहित आहे वय तवा आईला सका कधी केली का मी चपात्या केल्यात का कधी स्वयंपाक? हा हा अगं फोन आलाय कोणाचा तरी, ग्रामसेवकचा फोन दिसतो. अगं प्रियंका, ग्रामसेवकचा फोन म्हणजे नक्कीच अजून कुठलं तरी व्यसन नवीन आलेलं दिसती.
हा
अजून पैसे चालू होतात काय की. हा उचलू का?
हो उचला की मग.
उचलतो उचलतो. हॅलो, हा बोला की भाऊसाहेब. हा काय म्हणता? हा योजना कॅन्सल झाली, पूर्णच बंद, म्हणजे दीड हजार आता येणार नाही बायकांना. हे कुठे गेले?
काय शासनाकडून लाडकी बहीण योजना बंद म्हणजे प्रत्येक बायकाचं घरात येणार दीड हजार बंद.
ठीक आहे ठेवा.
ओ कोणाला विचारून फोन उचलला? विसरला काय? दीड हजार महिना मला पण चालू आहे. काय झालं तुम्हाला?
काय झालं?
अहो काय अडवणी करायला लागलाय?
तुझं ती दीड हजार रुपये ना लाडकी बहीण योजना बंद केली, बंद केली. हे बघ सगळ्या ग्रुपवर फिरते लाडकी बहीण योजना बंद झाली. सरकारकडून सगळ्या ग्रुपला टीव्हीला पेपर आउट झाले. हा
चुकलं चुकलं अहो माझ्याकडनं.
चुकलं. भांडी घासून घेती, नवऱ्याकडे धुणं धुवून घेती.
तिकडं ताई साहेबीन झोपलेत की.
ताई साहेबीन झोपली? ताई साहेबीन काय इथं लाईटीचं बिल बरोबर आमच्या गांडीचं साल्ट गेलं आणि महाराणी फॅन खाली आराम के साथ झोपती. आता तिच्याकडे पण बघतो आणि तुझ्याकडे पण बघतो.
लाडकी बहीण योजना काढी सरकारने दिना टेका.
महाराणी झाली का झोप? उठा उठा
लाडकी बहीण
उठा, कवर दुसऱ्याची घरे जाळता.
लाडकी बहीण
पंखा चालू केलाय काय? मस्तपैकी दूध पिली काय? बापाचं घर आहे का? हा,
उठा उठा, दुसऱ्यांचं घर आहे, जरा भान असू द्या.
अरे तात्या तुला काय झालं?
मला काय झालं? लाडका भाऊ बाहेर बसलाय, जा त्याच्या घरी. कवर माझ्या बोकांडी बसती, जा जा तिकडे जा, जरा त्या भावाला ताप दे थोडा.
पूजा पाणी घे एक तांबर.
हात कुठं गेले तोय? जावा स्वतःच घ्या आणि स्वतःच प्या.
लाडकी बहीण
बघ तात्या काय म्हणते मला.
ऐकलं आता काय काय होतंय तुला? होय ग?
तुम्ही मला खुशावणी करायला लागलाय, मी जाते बावड्याकड.
दार उघडे
बावड्यालाच फोन करते आता. अयो बावड्याचा मोबाईल स्विच ऑफ. प्रियंकाला लावू काय?
लाडकी बहीण
प्रियंकाचा पण मोबाईल स्विच ऑफ. यांचा का मोबाईल मगाशी फोन फोन येत होत, फोनच लाग नाही. तात्या बावड्याचा मोबाईल स्विच ऑफ आहे, प्रियंकाचा पण मोबाईल स्विच ऑफ आहे. येतो काय सोडवायला?
आपल्याला येणार नाही.
अरे मग मी काय करू, कशी जाऊ?
जसं आलाय तसं जावा.
पाचशे एसटी शेवटची पाचशे एसटी हो कोणा का? हम्म निघा या.
चला.
बहीण दिली दाजीच्या घरी, जावा आपापल्या घरी. दिल्या घरी सुखी राहा, साबण नसला तर शॅम्पूने नहा.
लाडकी बहीण
आली लाडक्या भावाकड म्हणे लाडकी बहीण. या लाडक्या बहिणीची पितळी वाजवली या शासनाची दीड हजार रुपये. काय त्या लाडक्या बहिणी योजनेने पार गड्याची बाय करून टाकलं होतं मला. होय तिकडे भांडे घास. हा? तर मित्रांनो, हा व्हिडिओ केवळ मनोरंजना खातीर बनवलेला आहे. तर ह्या व्हिडिओमधून जर कोणाचं मन दुखलं गेलं असेल तर इथंच मी क्षमस्व माफी मागतो. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि लाडकी बहीण योजना कवर टिकल काही गॅरंटी नाहीये. तुम्हाला काय वाटतं तुमचं मत मांडा, व्हिडिओला लाईक ठोका आणि पुढे पाठवा. बाय बाय, मी झोपतो आता पंखा लावून. हे.
लाडकी बहीण योजना काढी सरकारने दिना टेका.